खरंच तुम्ही ही हादराल. पाण्याने टच भरलेल्या विहिरीत रक्तबंबाळ बॉडी असू शकते का? मुळीच असं होऊ शकत नाही असं तुम्हाला देखील वाटलं असेल, पण हे असंच घडलंय. ही घटना आहे सव्वीस वर्षीय तरुणीची. तिचं लग्न झालं होतं आणि तिच्या नवऱ्याचं नाव आहे अमोल जोगदंड. खरं तर या घटनेने संपूर्ण जालनाच हादरला आहे. घडलं काय तर अश्विनी ही कालपासून घरातून बेपत्ता आहे अशी माहिती अश्विनीचा पती अमोल जोगदंड याने अश्विनीचा भाऊ संदीप खरात याला फोन करून दिली. बातमी कळताच संदीप बहिणीच्या गावात पोहोचला आणि तिच्या गावात तिलाच शोधायला लागला. तेवढ्यात त्याच्या दाजीचा फोन आला आणि दाजीने माहिती दिली की अश्विनीची बॉडी शेजारील विहिरीत तरंगत आहे. संदीपने त्या विहिरीकडे धाव घेतली आणि बहिणीला पाहून तो जोरजोराने रडू लागला. त्याची बहीण विहिरीमध्ये रक्तबंबाळ होऊन पडली होती. हे सगळं पाहून भाऊ संदीप खरात याने बहिणीचा पती अमोल जोगदंड याच्यावर हत्येचा आरोप केलाय आणि तो म्हणाला, माझा दाजी बहिणीला नेहमीच मारहाण आणि त्रास देत होता. तिचे चारित्र्य आणि घरगुती वादातून हा प्रकार घडला असावा असा संशय संदीपने व्यक्त केलाय. अनेकदा आपल्याला अशा घटना पाहायला मिळतात, पण एखाद्याचा अशा घटनांमधून जीव जाणे हे बरोबर नाही. भारतीय संविधानाने जीव जाऊ नये म्हणून डिवोर्स हा कायदा अंमलात आणला. त्या कायद्याचा उपयोग घेऊन नवरा बायकांनी दूर राहिलेलं खरंच बरं आहे. जीव जाण्यापेक्षा ते ते पाऊल खरंच चांगलं आहे. या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की आम्हाला सांगा. धन्यवाद.